नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडच्या अंतर्गत 320+ पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. यामध्ये कनिष्ठ लेखनिक, त्यानंतर शिपाई या पदासाठीची ही जाहिरात असेल. मित्रांनो, यामध्ये ऑनलाईन पद्धतीनं शेवटची तारीख काय, अर्ज फॉर्म फिलअप करण्याची शेवटची काय तारीख असेल, त्यानंतर परीक्षा पद्धती काय आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम काय असेल, त्यानंतर निवड पद्धती किती आहे, फीस पेमेंट किती आहे, या संपूर्ण बाबीची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. तर सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड साताराच्या वतीने या ठिकाणी पाहू शकता की 263 जागा या कनिष्ठ लेखनिक या पदासाठीच्या आहेत. त्यानंतर 60 जागा या कनिष्ठ शिपाई या पदासाठीच्या आहेत. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म फिलअप करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करू शकता. तर या ठिकाणी पहा, sataradccb.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. तर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो 21 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. म्हणजे आज 12 तारीख आहे, 12 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट या कालावधीमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आता या ठिकाणी पहा, बँकेकडे थेट कुरिअरद्वारे आलेले अर्ज विचारात घेतले जाणार आहेत, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, ही जी पदभरती असेल या संदर्भात म्हणजे 12 ऑगस्टपासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरू झाले, आजपासून 21 ऑगस्ट शेवटची तारीख असेल. तर फीस पेमेंट किती आहे, तर 500 रुपये तुम्हाला फीस पेमेंट करणं गरजेचं आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करत असताना 500 रुपयाचं फीस पेमेंट आणि 18% प्लस GST म्हणजे 590 रुपये या ठिकाणी तुम्हाला फीस पेमेंट फिलअप करणं गरजेचं आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करत असताना 590चं चलन तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे. काही प्रश्न असतील, जर तुम्हाला जर काही टेक्निकल अडचण येत असेल तर या संकेतस्थळावर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, पात्रता काय आहे, म्हणजे कनिष्ठ लेखनिक या पदासाठी म्हणजे ज्युनियर क्लर्क या पदासाठी 263 जे जागा आहेत, तर त्या पदासाठीची पात्रता काय आहे, तर वयोमर्यादा आहे 38 वर्षापर्यंत, 21 ते 38 पर्यंतचे उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. त्यासोबतच शैक्षणिक पात्रता आहे, कोणत्याही शाखेत असेल तर तुम्ही पदवीधर असाल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. जर तुम्ही वाणिज्य शाखेतील पदवीधर असेल, बँकिंग क्षेत्रात, लिपिक क्षेत्रात जर तुम्हाला जर कामाचा अनुभव असेल 3 वर्षाचा, तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. MSCIT तुमच्याकडे कंपल्सरी असणं गरजेचं आहे. जर MSCIT नसेल, जर CCC असेल किंवा इतर कोणता कोर्स असेल तर तो तुम्ही या ठिकाणी गृहीत धरला जाणार आहे. त्यानंतर मराठी आणि इंग्रजी लघुलेखनाची परीक्षा जर उत्तीर्ण असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर कनिष्ठ शिपाई या पदासाठीची पात्रता पहा, एकूण 60 जागा आहेत. 18 ते 38 वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात.
जर तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. तसेच इंग्रजीचे व संगणकाचे प्राथमिक ज्ञान असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी पहा, म्हणजे वयाची आज जी अट आहे ती 31 जुलै 2024पर्यंत या ठिकाणी गृहीत धरली जाणार आहे. आता यानंतर पेमेंट तुम्ही पाहू शकता की पेमेंट किती आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने तुमची परीक्षा होणार आहे. तर परीक्षा किती मार्काची असेल तर तुमची परीक्षा ही 90 मार्काची असेल आणि एकूण 90 मिनिटाचा तुम्हाला या ठिकाणी वेळ असेल आणि 90 प्रश्न असतील. 90 क्वेश्चन, 90 मार्क्स आणि 90 मिनिटं तुम्हाला परीक्षेसाठी वेळ असेल. सेम म्हणजे कनिष्ठ लेखनिक आणि शिपाई या पदासाठी ही परीक्षा सेम असणार आहे. त्यामध्ये कोणकोणते विषय असतील तर गणित असेल, बँकिंग सहकार असेल, सामान्य ज्ञान असेल, चालू घडामोडी असेल, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था असेल, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी ही परीक्षा तुमची ऑनलाईन पद्धतीने असेल आणि मराठी माध्यमातून तुमची या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर तुमचं कागदपत्र पडताळणी आणि मुलाखत असेल. 90 मार्काची तुमची परीक्षा झाली आणि 10 मार्काचं तुमचं या ठिकाणी मुलाखत असेल. 1:3 याप्रमाणे म्हणजे तुमच्या मेरिटनुसार 1:3 याप्रमाणे तुम्हाला कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. अशा प्रकारे तुमचं 100 मार्काचं जे काही मेरिट येईल तर त्या मेरिटनुसार तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. कागदपत्र पडताळणी संदर्भात जे काही कागदपत्र असतील तर ते कागदपत्र म्हणजे तुमचं MSCIT असेल, लघुलेखन असेल, त्यानंतर लघुलेखन असेल, अनुभवाचं प्रमाणपत्र असेल, 10वीचं मार्क विमा असेल, MSCIT असेल, डिग्री असेल, हे सर्व कागदपत्र तुम्हाला ओरिजिनल स्वरूपात कागदपत्र पडताळणीच्या वेळेस घेऊन जाणं गरजेचं आहे. तर मुलाखतसाठी या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला शिपाई पदासाठीची 10 मार्काची मुलाखत असेल. मुलाखतीमध्ये जे काही समिती असेल त्या समितीकडून तुम्हाला प्रश्न वगैरे विचारले जातील. आणि त्यानंतर कनिष्ठ लेखनिक या पदासाठीचे गुणांकांचं जे काय आहे तर ते गुणांकन 5 मार्काचं जे वेटेज असेल तर ते 5 मार्काचं वेटेज या ठिकाणी अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे. जर तुम्ही बँकिंग वाणिज्य क्षेत्रात जर तुमचं 3 वर्षाचा जर अनुभव असेल किंवा जर तुम्ही पदव्युत्तर असाल तर तुम्हाला 1 मार्क दिले जातील. त्यानंतर या ठिकाणी पहा, जर तुमच्याकडे अनुभव असेल, टॅली जर तुमचा अनुभव असेल 1 मार्क असेल. त्यानंतर राष्ट्रीय खाजगी व व्यापारी बँकेमध्ये जर 3 वर्षाचा अनुभव असेल तर 1 मार्क आणि जर प्रकल्पग्रस्ताचा दाखला असेल तर 1 मार्क. अशा प्रकारे तुमचे 5 मार्क या ठिकाणी तुम्हाला ॲटोमॅटिकली या 5 इंडिकेटरवर मिळणार आहेत आणि 5 मार्काचे तुमचं इंटरव्ह्यू असेल आणि 5 मार्काच्या माध्यमातून म्हणजे टोटल असे 10 मार्काचा तुमचा या ठिकाणी इंटरव्ह्यू होईल आणि 90 मार्काची तुमची लेखी परीक्षा होईल आणि 100 मार्काचं तुमचं या ठिकाणी मेरिट लागणार आहे. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आज जर तुम्हाला जर समान गुण असतील तर सातारा जिल्ह्यातील रहिवाशांना प्राधान्य दिले जाईल अशा प्रकारचं त्यांनी आधीच नोटीसमध्ये दिलेलं आहे. म्हणजे सातारा जिल्ह्यातील जर असतील तर त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल आहे. त्यानंतर कनिष्ठ लेखनिक पदासाठी पदव्युत्तर पदवी असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. पदवी परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल. जर सेम मार्क असेल तर तशा प्रकारचा डी क्रायटेरिया लावणार आहेत. आणि त्यानंतर तुमचा प्रोबेशनरी पिरियड असेल, कनिष्ठ लेखनिक या पदासाठी तुम्हाला 14,000 रुपयाचे या ठिकाणी पेमेंट दिले जाणार आहे आणि शिपाई या पदासाठीचे तुम्हाला 10,000 रुपये पेमेंट या ठिकाणी 1 वर्ष असणार आहे. त्यानंतर 3 वर्षाच्या नंतर तुमचा प्रोबेशनरी पिरियड जो असेल तर कंटिन्यू या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण जाहिरात आहे.
या संदर्भात जर काही प्रश्न असतील, अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करा. टेलिग्राम चॅनल हे तुम्हाला PDF मिळून जाईल. त्यासोबतच जर व्हिडिओ आला असेल तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.